आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
तुकाराम पांचाळ यांची शिवसेना उबाठा पक्षाच्या विधानसभा संघटकपदी नियुक्ती. नियुक्तीनंतर बाभुळगाव इथं शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं करण्यात आला गौरव सत्कार सन्मान. या सत्कार समारंभाप्रसंगी नांदेड दक्षिण सिडको हडको शहर प्रमुख जितूसिंग टाक, भारतीय कामगार सेना जिल्हा प्रमुख ब्रिजलाल उगवे, माजी शहर प्रमुख निवृत्ती मामा जिंकलवाड, माजी शहर प्रमुख साहेबराव मामिलवाड, संजय काळे, त्यासोबतच गौरव दरबसवार, आनंदा वाघमारे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. शिवसेना उबाठा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबतच बाभुळगाव येथील ग्रामस्थ प्रभाकरराव पाटील मोरे चेअरमन बाभुळगावकर, माणिकराव पांचाळ, बळीराम पांचाळ, अवधूत पांचाळ, ज्ञानेश्वर पांचाळ, पुंडलिक पांचाळ, मुरलीधर पांचाळ, आनंदा गणेश पांचाळ, दत्ताराम पांचाळ, संतोष पांचाळ, सौरव पांचाळ, त्यासोबतच पांचाळ परिवार आणि समस्त बाभुळगाव वासियांच्या वतीनं यावेळी तुकाराम पांचाळ यांच्या निवडीबद्दल सन्मान गौरव सत्कार करण्यात आला. तुकाराम पांचाळ यांच्या विधानसभा संघटकपदी निवडीनंतर सत्कार स्वीकारल्यानंतर आपण शिवसेना उबाठा पक्षाची ही भगवी पताका खांद्यावर घेतली असून येत्या काळामध्ये शिवसेना उबाठा पक्षाच्या वाढीकरिता आपलं संपूर्ण कार्य यासाठी झोकून देऊ असा आशावाद यावेळी त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी दक्षिण नांदेड सिडको शिवसेना उबाठा पक्षाचे शहर प्रमुख जितूसिंग टाक, साहेबराव मामिलवाड, निवृत्ती जिंकलवाड, ब्रिजलाल उगवे यांची सुद्धा यावेळी समायोचित भाषणे यावेळी झाली. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.